नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, धर्मादाय भरती दोन हजार पंचवीसची जी एकशे एकोणऐंशी पदाची जी भरती आहे त्याविषयी एक नवीन अपडेट आलेला आहे. परीक्षेसंदर्भातलं हे अपडेट आहे आणि ग्रुप लेवल टायमिंग जो आहे तर तो यामध्ये सांगण्यात आलेला आहे. ही नवीन प्रकारची जी भरती आहे किंवा ही जी परीक्षा होणार आहे तर यामध्ये काय नेमकं बदल आहे किंवा परीक्षेच्या अनुषंगाने आपल्याला काय माहिती लक्षात ठेवायची आहे, तर आजच्या या सर्व व्हिडिओमध्ये आपण सगळी डिटेल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपली T C S I B P एसच्या संपूर्ण नोट्स ज्या आहेत तर त्या देखील अवेलेबल आहेत फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये. जर तुम्हाला जर तुम्हाला धर्मादायची टेस्ट सिरीज जर पाहिजे असेल तर धर्माची टेस्ट सिरीज देखील आपण लॉन्च केलेली आहे. सकाळी दहा वाजेपर्यंत ही जी टेस्ट सिरीज आहे तर ही देखील लॉन्च झालेली असणार आहे. यामध्ये तुम्हाला दहा टेस्ट सिरीज जे आहेत तर त्या मिळणार, दहा टेस्ट मिळणार आहे, फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत, जेणेकरून तुम्हाला रंगीत तालीम मिळेल. एकशे नव्याण्णव रुपयेच आहे याची प्राईस, ठीक आहे, एकशे नव्याण्णव आहे. एकशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला धर्मादायच्या आपली टेस्ट सिरीज आणि नोट्स या दोन्ही पण मिळतील. जर तुम्हाला फक्त नोट्स पाहिजे असेल तर तुम्ही फक्त नोट्स देखील घेऊ शकता. त्याच पद्धतीने आपली धर्मादायची ही जी बॅच आहे ती देखील आहे नऊशे नव्याण्णवला आणि टी ई टीची पण आहे. न आता हे जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे हे आलेलं आहे. एम सी क्यू बेस्ड जे आहेत, introduction of mandatory time bound section, time bound असणार आहे, म्हणजे तुमचे ए बी सी डी असे चार सेक्शन असणार आहेत आणि चार सेक्शनसाठी स्पेसिफिक वेळ असणार आहे. ए सेक्शनसाठी वेगळा वेळ, बी सेक्शनसाठी तेवढाच, सी आणि डीसाठी तेवढाच. एकदा त्या सेक्शनमधून तुमचा वेळ निघून गेला की तुम्ही नंतर राहिलेले प्रश्न पुन्हा तुम्ही ओपन करू शकणार नाही, त्यांचे आन्सर्स करू शकणार नाही. ठीक आहे. अगोदरच्या ज्या टी सी एसचा जो पॅटर्न होता तर त्यामध्ये कसं होतं की तुम्हाला जर समजा पहिला प्रश्न जर शेवटी जरी करायचा असेल तर तुम्ही त्याला मार्क फॉर रिव्ह्यू करून नंतर तुम्ही ते परत उत्तर त्याचं देऊ शकत होता. पण आता ग्रुप लेवलचं टायमिंग आहे, नेमकं एक्झॅक्टली समजून घेऊया. बघा आता <clears throat> यामध्ये जे आहे ना तर त्या हायरसाठी वेगळा आहे, कारण त्यांचा फक्त किती आहे टोटल साठ प्रश्न आहेत. ठीक आहे, तर त्यामध्ये पाच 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 असे ग्रुप एमध्ये तुमचे किती वीस प्रश्न, ग्रुप बीमध्ये वीस प्रश्न आणि ग्रुप सीमध्ये किती वीस प्रश्न असणार आहे. आणि वेळ जो आहे तर तो पंच्याहत्तर मिनिटाचा आहे, साठ मिनिटं म्हणजे साठ प्रश्नासाठी पंच्याहत्तर मिनिटं. आता आपली जी <clears throat> inspector आणि सिनियर क्लर्कची जी पदं आहेत तर त्यासाठी आपल्याला काय आहे, थोडंसं झूम करतो मी. बघा, मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज आणि इंटेलिजन्स बुद्धिमत्ता असे चार सेक्शन आहे. चार सेक्शन सहा सहा प्रश्न असणार आहे, साई चौक चोवीस. आणि कुठल्याही एका सेक्शनमध्ये तुम्हाला काय असणार आहे, एक एक्स्ट्रा प्रश्न असणार आहे, सातवा प्रश्न असणार आहे. ग्रुप एमध्ये तुम्हाला बुद्धिमत्तेला आहे, ग्रुप बीमध्ये तुम्हाला जनरल नॉलेजला आहे, ग्रुप सीमध्ये तुम्हाला इंग्रजीचा आहे आणि ग्रुप डीमध्ये तुम्हाला मराठीचे सात सात प्रश्न दिसणार आहे. आणि यासाठी पंचवीस प्रश्नासाठी तुम्हाला वेळ किती दिला जाणार आहे, तीस मिनिटाचाच दिला जाणार आहे. नऊ मला अशी भीती होती की या परीक्षेसाठी ग्रुप लेवलचा कट ऑफ देखील लागू शकतो का? कारण या अगोदर टी सी एसने जी इतर राज्यातली प-, परीक्षा घेतलेली आहे, राज्याची तर नाही समजा, पण जी प्रायव्हेट जी एक्झाम घेतलेली होती कंपन्यासाठी, तर त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की अशा पद्धतीचं ग्रुप टायमिंग तर लावलेलाच होता आणि त्यामध्ये काय केलेलं आहे, सेक्शन वाईज कट ऑफ देखील लावला होता. सध्या तर हे प्रोव्हिजन नाही आहे. सेक्शन वाईज कट ऑफ म्हणजे काय की तुमचं यामध्ये एक स्पेसिफिक जर समजा एक फोर्टी पर्सेंट जर कट ऑफ असेल, फोर्टी पर्सेंट जर यामध्ये मार्क पडले तर तुमचा दुसरा आणि तिसरा बी सी आणि डी असा चेक होईल, असं देखील प्रोव्हिजन पुढे आहे. कालांतराने का होईना पण हे अपडेट येऊ शकतं. ठीक आहे, चला तर आता <clears throat> तिसरं जे पद आहे लीगल असिस्टंट ग्रुप, यामध्ये पंचवीस प्रश्न ग्रुप एमध्ये, ग्रुप बीमध्ये, ग्रुप सी आणि ग्रुप डीमध्ये अशा पद्धतीने पंचवीस प्रश्न आहे आणि सगळ्यांसाठी तीस मिनिटाचा वेळ आहे. ठीक आहे, आतापासूनच तुम्हाला काय करायचं आहे की प्रश्नांचं स्वरूप समजून घ्या, डिफिकल्टी लेवल काय असते. बरेचसे ॲव्हरेज जे पहिल्यांदा परीक्षा देणार आहेत ना, तर त्यांचा मी सांगतो की तुम्हाला या वेळेमध्ये प्रश्न वाचूनसुद्धा होणार नाही, उत्तर देणं लांब राहिलं. तर तुम्हाला फक्त इथून पुढे आता हे जाहीर झालं म्हटल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये तुमचा अपडेट काय येणार आहे की तुमचा वेळापत्रक कधी येणार आहे, एक्झाम तुमची कधी होणार आहे, हे देखील डिटेल तुमचं पुढच्या एक दोन चार दिवसामध्ये येऊन जाईल. आणि इथून पुढचे जे दिवस आहे तर ते तुम्हाला कंटिन्युअसली आठ तास दहा तास तुम्हाला स्वतःला रगडायचं आहे, चार ते पाच तास तुम्हाला सेल्फ स्टडी द्यायचा आहे आणि चार पाच तास तुमचं जे ॲप्लिकेशनमध्ये आपलं चालू आहे तर ते चालूच ठेवायचं आहे. ठीक आहे, राहिला प्रश्न तुमच्या बाकीच्या अपडेटसाठी, तर आपलं चॅनलचं तर सबस्क्राईब केलेलंच असणार आहे. ज्यांनी ज्यांनी कोर्स घेतलेले असतील आहे त्यांचे काही दिक्कत डाऊट क्वेरी परेशानी असतील तुम्हाला माहीतच आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आता अभ्यासाची प्रखरता जी आहे तर ती वाढवा. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. राम राम.